ओव्या गाऊनी स्वरात दासजनीच्या घरात. ओव्या गाऊनी स्वरात दासजनीच्या घरात. दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. असा का रे विठ्ठला तू केलास कावा, अलंकार विसरुनी गेलास देवा. असा का रे विठ्ठला तू केलास कावा, अलंकार विसरुनी गेलाशी देवा. वाकलेली तू अंगावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात दासजनीच्या घरात. ओव्या गाऊनी स्वरात दासजनीच्या घरात. दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. असा का रे विठ्ठला तू माझ्या मुळावर, गावकरी पुजारी मज देई सुळावर. असा का रे विठ्ठला तू माझ्या मुळावर, गावकरी पुजारी मज देई सुळावर. कुठ गेली तुझी जादूगिरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊन स्वरात दासजनीच्या घरात. ओव्या गाऊनी स्वरात दासजनीच्या घरात. दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. दासजनीचा तू माय बाप, तुझी चोरी करण्याचे नाही केले पाप. दासी जनीचा तू माय बाप, तुझी चोरी करण्याचे नाही केले पाप. घ्यावे जाणूनी तू अंतरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी.
ओव्या गाऊनी स्वरात दास जनीच्या घरात. ओव्या गाऊनी स्वरात दास जनीच्या घरात. दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. सोपान ऐकुनी जनाईची वाणी, देवाने सुळाच्या त्या केले पाणी पाणी. सोपान ऐकुनी जनाईची वाणी, देवाने सुळाच्या त्या केले पाणी पाणी. दाखविली तू की माया खरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात दास जनीच्या घरात. ओव्या गाऊनी स्वरात दास जनीच्या घरात. दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. चला, कशी वाटली ओवी नक्की सांगा कमेंट करून. आणि ओवी गाता गाता बघा, हे बघा मी एवढे कांदे पण माझे कापून झाले. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि आवडल्यास जास्तीत जास्त ही गवळण सर्वांना शेअर करा.